माधवराव काका नावालाच पारशी राहिले होते. त्यांचं आडनाव त्यांच्या तरी लक्षात राहिलं होतं की नाही कोण जाणे. माधवराव काका आणि पाटील काकू अशी त्या दोघांची जोडी आमच्या गल्लीतल्या लोकांनी सहज स्वीकारली होती. त्यात अनैतिक वगैरे असं काही नव्हतं. माधवराव काकांनी आणि पाटील काकूंनी रीतसर लग्न केलं होतं. चारचौघांसारखा संसार थाटला होता. त्यांना दोन मुले झाले. ते आमच्याबरोबर आमच्याच पुढेपाठी वाढत होते. तरी गोरेगोरेपान, उंच धिप्पाड माधवराव काका आणि काटकुळ्या बारीक चणीच्या पाटील काकू पाटील काकूच राहिल्या. माधवराव काकांचं बालपण फार खडतर गेलं होतं. ज्याला ते आपला बाप समजत होते त्याने कधीच त्यांना आपला लेक मानलं नाही. आई तर त्यांच्या लहानपणीच वारली होती. मग आमच्या चाळीच्या आधारानेच पडेल ते काम करत ते वाढले. पाटील हे गिरणी कामगाराचं कुटुंब. पाठीला पाठ धरून आलेल्या पाच मुली घरात. काकूंचे वडील दमेकरी. काकूंच्या आईनेच व्यवहारीपणा दाखवून या माधवरावला घराबाहेर व्हरांड्यात झोपायला परवानगी दिली. असा ताडमाड वाढलेला अजस्र माधवराव दाराबाहेर झोपल्यावर कुणाची टाप होती पाटीलांच्या मुलींकडे बघायची. मग एक एक करत चौघींची लग्ने झाली. धाकटी राहिली अनिता. चाळीत तिला सगळे अनू म्हणायचे. काकूंचे वडील हयात नव्हते. आई म्हातारी झाली होती. थोडी खळखळ झाली. कुणाचा आधार नव्हता म्हणून काकूंच्या आईने माधवरावशी लग्न लावण्याचा निर्णय घेतला. माधवरावला याचा पत्ताच नव्हता आणि शेवटी त्या अनाथ मुलाचं पाटलांच्या पाचव्या मुलीशी लग्न झालं आणि माधवरावला बायकोबरोबर राहायला हक्काचं घर मिळालं. माधवराव गृहस्थ झाला आणि त्याला त्याची ही नवी भूमिका मनापासून भावली. त्यात तो रमला. चाळीतल्या सगळ्या लोकांनी मिळून माधवरावला सायकल दिली तर अनिताला दूधदुभत्याचं कपाट दिलं. पण दोघांचा संसार सुरू झाला तसा दिनक्रमही ठरून गेला. माधवराव काका एका काचेच्या कारखान्यात कामाला होते. सकाळी नऊ वाजता ते सायकलला डबा अडकवून बाहेर पडायचे ते संध्याकाळी सातला घरी परतायचे. ते डब्यात दहा बारा चपात्या नेतात यावर आम्हा मुलांत चर्चा असायची. आता ही माहिती कोणी कशी पुरवली हे आठवत नाही, पण या चर्चेत त्यांचा मोठा मुलगाही असायचा.
मोठ्याचं नाव प्रशांत आणि धाकट्याचं संदीप. दोन्ही नावं पाटील काकूंच्या बहिणीनंच ठेवली. नाव ठेवायला माधवराव काकांच्या घरचं होतंच कोण म्हणा. प्रशांत अगदी आपल्या बाबांच्या वळणावर गेला होता. गोरा गोरा पान, उंच, धिप्पाड, वयामा वयानुसार थोडा हूड होता. माधवराव काकांना त्याची थोडी काळजी वाटायची. आपल्या दोन्ही मुलांनी खूप शिकून टाय लावून ऑफिसात जावं अशी त्यांची इच्छा होती. जिद्द का हट्ट होता माहीत नाही, पण मनातल्या मनात सारखं हे ते हेच घोकत असायचे. पाटील काकू जितक्या बडबड्या तितके माधवराव काका अबोल. त्यांच्या मनात काय चाललंय हे फक्त काकूंनाच कळायचं. रोज सकाळी आंघोळीनंतर माधवराव काका घरी गणपतीला आणि मग चाळीतल्या औदुंबराला एक उदबत्ती अर्धी अर्धी तोडून लावायची. त्यांनी सायकलवर टांग टाकली की प्रशांत पण खेळायला पसार व्हायचा. मग त्याला शोधत पाटील काकू चाळभर फिरायच्या. त्यामुळे प्रत्येक दाराशी त्यांचं थोडं थोडं बोलणं व्हायचं. त्यात प्रशांत मिळायचं नाहीच. त्याचं दर्शन व्हायचं ते डायरेक्ट शाळेच्या वेळी ताटावर बसताना. पण धाकट्या संदीपचं तसं नव्हतं. तो आपला बापाला भिवून म्हणा किंवा स्वभावानेच गरीब म्हणा, हातात पुस्तक घेऊन असायचा. पण संदीप आठवीत गेला आणि त्याला क्रिकेटचं वेड लागलं आणि चित्र बदललं. त्यात त्याला शाळेच्या टीममध्ये निवडलं. मग चाळीतही त्याचा भाव वाढला. तोपर्यंत टी व्हीवर क्रिकेटचे सामने दाखवायला सुरुवात झाली होती. हायलाईट्स बघायलाही क्रिकेटप्रेमी तडफडायचे. मग संदीप तरी कसा वेगळा कर वागणार? मुलांच्या अभ्यासावर परिणाम होईल म्हणून माधवराव काकांनी घरात टी व्ही घेऊ दिला नव्हता. पण चाळीत सगळ्यांची दारं सताड उघडी असायची आणि कुठल्याही घरात शिरायला परवानगी असायची. पण संदीप नेहमी आमचंच घर निवडायचा. कारण एकतर त्याची लहानपणची आजारपणं आमच्या आईने काढली होती. दुसरी गोष्ट म्हणजे माधवराव काका चौकातून चाळीकडे वळताना ते आमच्याच घरातून दिसायचे. आणि तिसरं म्हणजे संदीप आमच्याकडे आहे, त्याला पाठवते मग, असं माधवराव काकांना ठणकावून सांगायची हिंमत आमच्याच आईमध्ये होती. तर असेच दिवस जात होते. साधी सामान्य चाळकरी माणसं आम्ही. आमच्या आयुष्यात घडून घडून काय घडणार? पण तरी एक दिवस असा येतो की त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. प्रशांतने दहावीला अवघे चोपन्न टक्के घेतल्यावर माधवराव काकांचं पूर्ण लक्ष संदीपवर केंद्रित झालं. संदीप नववीत गेल्यावरच काकांनी त्याचं क्रिकेट बंद करून टाकलं.
त्याची बॅट नीट सुती कापडात गुंडाळून माळ्यावर नेऊन ठेव टाकली. संदीपचं खरंच आपल्या आईबाबांवर खूप प्रेम होतं म्हणून त्याने ते सगळे मान्यही केले. पण शेवटी क्रिकेट हा त्याचा ध्यास होता आणि दिवसरात्र अवतीभोवती इकडे तिकडे क्रिकेटच चालू असायचं. तो स्वतःला आवर तरी किती घालणार, पण तरी तो नेटाने अभ्यास करतच होता. त्याची दया येऊन पाटील काकू काका घरात नसताना त्याला आमच्याकडे क्रिकेट पाहायला पाठवायच्या आणि आमच्याकडेही तो आला की आम्ही त्याला टी व्ही लावून द्यायचो. माधवराव काकांचा दिनक्रम ठरलेला असायचा, त्यामुळे गोंधळ व्हायचा प्रश्नच नसायचा. काका घरी यायच्या वेळी त्यांना संदीप हातात पुस्तक घेऊन बसलेला दिसायचा. पण तो दिवस खरंच दबा धरून उगवल्यासारखा उगवला होता. माधवराव काकांचा त्यांच्या काच कारखान्यात अपमान झाला होता. त्यांच्या मालकांनी काकांना दोन्ही मुलांना कामगार म्हणून कारखान्यात भरती करायचा सल्ला दिला होता. काका ठामपणे म्हणाले, माझी मुलं शिकणार आहेत, छानपैकी टाय लावून ऑफिसला जाणार आहेत. त्यावर काही जण हसले होते आणि उंच धिप्पाड माधवराव काका त्यामुळे मनातून हलले होते, हादरले होते. कधी नाही ते काका बेचैन झाले आणि सायकलवर टांग टाकून ऊन उतरायच्या वेळीच घराकडे परतले. पुढच्या वर्षी पन्नास हजार रुपये भरून ते संदीपला क्लासला घालणार होते. त्यासाठी एक दोघांशी त्यांनी पैशाचं बोलूनही ठेवलं होतं. त्याशिवाय अपेक्षित प्रश्नसंच, आदर्श प्रश्नावली अशी काय काय पुस्तकांची माहिती त्यांनी घेऊन ठेवली होती. काकांना चाळीत शिरताना बघितलं आणि मीच गांगरलो, जणू माझीच चोरी पकडली गेली. कारण तेव्हा नुकताच संदीप आईची परवानगी घेऊन आमच्याकडे मॅच बघायला आला होता. सकाळपासनं तो जरा नरमच होता. काकू म्हणाल्या, तापही आहे थोडा. मी काकांना बघून तसाच घराकडे पळालो. काकांची अपेक्षा आपण घरी गेल्या गेल्या समोर हातात पुस्तक घेतलेला संदीप दिसेल, पण तसं झालं नाही. सायकल जिन्याच्या कठड्याला लावतानाच त्यांनी काकूंना विचारलं, संदीप कुठंय? काकू गांगरल्या. त्यांनी घरात डोकावलं, संदीप नव्हता. संदीप कुठंय? काकू कसंबसं बोलू शकल्या. देशमुखांकडे दानदान पावलं टाकत माधवराव काका आमच्या घराकडे वळले. वामनाने एका पावलात पृथ्वी दुसऱ्या पावलात स्वर्ग. पादाक्रांत केलं म्हणतात पण रागाच्या भरात माधवराव काकांचं पाऊल सगळंच गिळंकृत करायला निघाल्यासारखं पडलं. माधवराव काकांना दारात बघून संदीप घाबरला. आई स्वयंपाकघरात होती, मी दारात होतो. त्या दोघांच्या मध्ये कोणीच नव्हतं. माधवराव काकांचा हात जो पसरला तो डायरेक्ट संदीपपर्यंत पोहोचला. क्षणाची झटापट झाली. संदीपला सरकायलाच मिळालं नाही. काकांच्या थोराड हाताची पहिली कानफटात बसली. नववीतल्या मुलावर दुसऱ्याच्या घरात अशी वेळ यावी आणि त्यात त्याची विशेष चूक नसताना. बापाचा अट्टहास आणि मुलाचं पोरवय, सगळेच विचित्र. तरी संदीप सटकायला बघत होता आणि काकांना चेव आला होता. त्या झटापटीत घड्याळाचा स्टीलचा पट्टा संदीपच्या कानावर चांगलाच घासला. कोवळी कातडी टचकन फाटली. क्षणात रक्ताची चिळकांडी उडाली. रक्ताचं थारोळं बघूनच संदीप बेशुद्ध पडला. काका स्तब्ध झाले. नक्की कुठं काय झालंय कळायला मार्ग नव्हता. इतकं रक्त वाहत होतं. क्षणात जे सुचलं ते काकांनी केलं. त्याला उचलून ते सरळ बाहेर धावले. त्यांच्या मागे मी रिक्षेत झेप घेत आम्ही हॉस्पिटल गाठलं. पोलीस केस समजून डॉक्टर हात लावायला तयार होईनात. आणि काय योग बघा, धावऱ्या मुंग्या अन्न शोधत फिरत असतात तसे बातमीच्या शोधात चॅनेलवाले तिथे येऊन धडकले. त्यांना घटना एवढीच कळाली की अभ्यासावरून एका बापाच्या हातून मुलाचा कान फाटला. लगेच त्या घटनेची बातमी झाली. बापाने मुलाला मरेपर्यंत मारले, लडका घायल, कशाचं काय होऊन बसलं. एकाचे दोन, दोनाचे चार चॅनेलवाले आले आणि तासाभरात ही बातमी जगभर पसरली. इतकी वर्ष भारती चाळीला कोणी कुत्रं विचारत नव्हतं आणि आज आमच्या चाळीला प्रेक्षणीय स्थळाचं स्वरूप प्राप्त झालं. माधवराव काकांच्या घराला बघायलाही गर्दी जमली. आयुष्यभर नाकासमोर बघून पापभीरू वृत्तीने जगणारे माधव काका क्षणात जल्लाद ठरले. मग वृत्तवाहिन्यांवर तर लगेच परिसंवाद सुरू झाले. शिक्षक, पालक, मानसोपचार तज्ज्ञ सगळेजण आपापली मतं मांडायला लागले आणि सगळ्यांनी मिळून माधवराव सकलातवाल्याला दोषी करार देऊन टाकला. त्या गदारोळात संदीप पुन्हा पुन्हा सांगत राहिला, माझे बाबा खूप चांगले आहेत, त्यांची काही चूक नाही. पण त्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. चाळीतले सगळे काकांच्याच बाजूने उभे होते, पण मीडिया त्यांना हवे तेच ठेवत होते. सगळ्यात वाईट झालं ते म्हणजे काकू त्यांच्या कचाट्यात सापडल्या. आयुष्यभर टुकीनं संसार करण्यात गुंतलेल्या काकू अचानक चॅनलचे माईकसमोर आल्यावर बावचळल्या.
आणि मनातली खंत जपत लपवत त्या काही बोलून गेल्या त्याचा मथितार्थ एवढाच होता की या माणसाने आयुष्यभर फक्त स्वतःचाच विचार केला. बायका मुलांना काय हवं याची दखलच घेतली नाही. हे प्रत्येक चॅनलवर हॅमर झालं आणि जितकं हॅमर झालं तितकं काका अगदी एकटे एकटे पडत गेले. जे आपलं आपलं म्हणून जीवापाड जपलं ते एका क्षणात त्यांच्या हातून निसटलं. तो गदारोळ चार दिवसात शांत झाला. संदीपची जखम दहा दिवसात भरली. पण माधवराव सकलातवाला या धिप्पाड पारशी बाबाचे खांदे जे वाकले ते कायमचेच. म्हातारपणाने लोक कमरेत वाकतात, हा पारशी नाउमेदीने खांद्यात वाकला. जल्लाद अशी त्यांना उपाधी मिळाली. येता जाता त्यांच्याकडे लोक चोरट्या नजरेने बघायचे. शेवटी माधवराव काकांनी ती नोकरी सोडली. शनिवार रविवार येत जाईन सांगून ते नवसारीला गेले. काकूंना त्यांच्याबरोबर जायचं होतं, पण त्यांनी नेलं नाही आणि स्वतःही फारसे फिरकले नाहीत. हळूहळू पाटील काकूंच्या डोक्यावर परिणाम झाला. त्यांना सांभाळायचं म्हणून प्रशांतने लग्न केलं नाही. पुढे संदीपही शिकून सिंगापूरला स्थायिक झाला. त्याने तिथेच कुणाशी तरी लग्न केलं. प्रशांत खडकवासला स्थायिक झाला. माधवराव काका नवसारी सोडायला तयार नव्हते. आता भारती चाळीचं टॉवरमध्ये रूपांतर होणार आहे. त्याकरता बिल्डरने भाडेकरूंची मीटिंग ठरवली आहे. त्यासाठी प्रशांत यायचं असं ऐकलंय. काका तर येणं शक्यच नाही. काकूंनाही खूप वर्षात बघितलं नाही. मीटिंगला प्रशांत येईल, त्याच्याशी काय बोलायचं?